शिरढोण येथे खरीप हंगाम पूर्व गाव बैठक व शेतीशाळा संपन्न. महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत मौजे शिरढोण येथे तालुका कृषी अधिकारी शिरोळ, मंडळ कृषी अधिकारी कार्यालय कुरुंदवाड यांच्या वतीनं शेतकरी शेतीशाळा, खरीप खरीप हंगाम गाव बैठक, बीज प्रक्रिया व बियाणे उगवण क्षमता प्रात्यक्षिक तसेच हुमणी नियंत्रण प्रकाश सापळे आदींचं प्रात्यक्षिक येथील महादेव मंदिर येथे आयोजित करण्यात आलं होतं. अध्यक्षस्थानी प्रगतशील शेतकरी तानाजी कोळी होते. त्याप्रसंगी कृषी पर्यवेक्षक शशिकांत कांबळे यांनी कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांची माहिती दिली. तसेच बीज प्रक्रिया, उगवण क्षमता व हुमणी नियंत्रण प्रकाश सापळे याबाबतचे प्रात्यक्षिक शेतकऱ्यांना दाखवलं. तर प्रमुख वक्ते डॉक्टर श्री शांतिकुमार पाटील, माजी प्राचार्य, शरद कृषी महाविद्यालय जैनापूर यांनी ऊस व खोडवा व्यवस्थापन, सरीमधील व रोपांमधील अंतर इत्यादीबाबत मार्गदर्शन केलं. श्री अशोक मोरे, जिल्हा संसाधन व्यक्ती यांनी प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेबाबत सर्व माहिती देऊन योजनेत सहभागी होण्याचं आवाहन केलं. सूत्रसंचालन श्री दत्तात्रय लाळगे पाटील यांनी केलं. आभार कृषी सहाय्यक श्री अजित कोठावळे यांनी मांडलेत. तर सदर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी ग्रामपंचायत शिरढोणचे सर्व पदाधिकारी, कृषी सेवा केंद्राचे चालक, महादेव मंदिराचे सर्व पदाधिकारी, ग्रामपंचायत कर्मचारी यांचं सहकार्य लाभलंय. यावेळी आंदोलक सम्राट विश्वास बालिघाटे, ग्रामपंचायत सदस्य भास्कर कुंभार, माजी सरपंच बाबुराव कोईक, रणजित पुजारी, मोहिद्दीन बांदार, धनंजय मानगावे, अजित मुजगोंडा, महावीर शंभू शेट्टी, शामराव मोरे, दादासो चौगुले, आनंदा यादव, सुभाष चौगुले इत्यादी शेतकरी व पत्रकार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी हैदर अली मुजावर, शिरढोण.